S H J smart teaching चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत अध्ययन स्तर निश्चिती तक्ते कसे आहेत व ते कसे भरायचे याविषयीची माहिती पाहिली होती आणि आता या व्हिडिओमध्ये आपण स्तर निश्चिती करण्यासाठी नमुना प्रश्नपत्रिका कशा पद्धतीच्या असाव्यात याबद्दलची माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर S H J smart teaching चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वांनी हे लक्षात घ्यावे की या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या प्रश्नपत्रिका दाखवल्या जातील या फक्त नमुन्यासाठी असतील. यामध्ये तुम्ही तुमच्या स्तरावर कोणताही बदल करू शकता. स्तर निश्चितीसाठी आपल्याला निपुण भारतच्या जी आरमध्ये ज्या क्षमता दिल्या आहेत त्या क्षमतांचा इथे स्तर म्हणून उल्लेख केला आहे. आता आपण इयत्ता दुसरीसाठी मराठीच्या वाचन क्षमतासाठी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. पहिला प्रश्न आपण घेऊ शकतो. इथे काही अक्षरं आपल्याला वर्णमालेतील दिलेली आहेत. ही अक्षरं मुलांना ओळखायला लावायची. दुसऱ्या प्रश्नामध्ये काही शब्द दिले आहेत. हे शब्द मुलांनी वाचावेत. तिसऱ्या प्रश्नामध्ये काही तीन अक्षरी, चार अक्षरी शब्द दिले आहेत, ते मुलांनी वाचायचे आहेत. चौथ्या प्रश्नामध्ये काही विरामचिन्हांनी युक्त असे वाक्य दिले आहेत. हे वाक्य वाचून मुलांनी यात कोणते विरामचिन्ह देता येईल याबद्दल विचार करून उत्तर द्यायचे आहे. पाचव्या प्रश्नामध्ये सुद्धा काही जोडाक्षरयुक्त शब्द दिले आहेत. या शब्दांचे मुलांनी वाचन करायचे आहे. सहाव्या आणि सातव्या प्रश्नामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या काही साध्या सोप्या वाक्यांचा समावेश केला आहे, ज्या वाक्यांचे मुलांनी वाचन करायचे आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालील वाक्यांचं वाचन करा. नवव्या प्रश्नामध्ये सुद्धा वाक्य वाचन दिले आहे. हे वाक्य वाचन करत असताना मुलांना वाचनात विरामचिन्हांचा, आरोह अवरोह यांचा देखील वापर करायचा आहे आणि त्यानुसारच मुलांची स्तर निश्चिती या प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून आपल्याला करायची आहे. आता पाहूयात लेखन स्तरासाठी. प्रश्न पहिल्यामध्ये आपण काही वर्णमालेतील अक्षरं घेतली आहेत स्तर एक व दोन साठी. या अक्षरांचे पाहून जशास तसे लेखन मुलांनी करायचे आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपण काही शब्द घेतले आहेत. प्रश्न क्रमांक तीन मध्ये दिलेली अक्षरं मुलांना श्रुतलेखनसारखी सांगायची आहेत व मुलांनी ती लिहायची आहेत. चौथ्या प्रश्नामध्ये सुद्धा स्तर पाच, सहा आणि सात साठी आपण काही शब्द दिले आहेत. हे मुलांनी ऐकायचे आहेत व ते लिहायचे आहेत.
इथे प्रत्येक स्तरात क्षमतानुसार आपण वाक्यांमध्ये बदल केला आहे. वाक्य ऐका व लिहा, जोडाक्षरयुक्त शब्द, लिखाणामध्ये विरामचिन्हांचा वापर, या सगळ्यांचा वापर आपण या प्रश्नांमध्ये करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रश्न क्रमांक सात मध्ये स्तर तेरा व चौदासाठी एक उतारा आहे, तो ऐकून मुलांनी विरामचिन्हांसहित लिहायचा आहे. मराठीच्या लेखन क्षमतेतील प्रश्न आठ म्हणजेच स्तर पंधरा व सोळासाठी सुद्धा एक उतारा दिला आहे. हा उतारा मुलांनी ऐकून तो व्यवस्थित जोडाक्षरांसहित विरामचिन्हांसहित लिहायचा आहे. आता पाहूया आपण गणित विषयासाठी काही प्रश्न कसे काढले आहेत. गणित विषयासाठी आपण शून्य ते नऊ संख्या क्रमाने म्हणा, पुढे चित्रात दिलेल्या वस्तू मोजा आणि त्या मोजून सांगा. प्रश्न क्रमांक चार मध्ये स्तर चारसाठी आपण मुलांना काही सूचना दिल्या आहेत. मुलांसमोर नऊ वस्तू ठेवायच्या आहेत आणि त्यातील सांगितलेल्या संख्येएवढ्या वस्तू मुलांनी त्या संख्येतून त्या वस्तूतून काढायच्या आहेत. प्रश्न क्रमांक पाच मध्ये काही संख्या आपल्याला मुलांना सांगायच्या आहेत शून्य ते नऊ पर्यंतच्या व त्या मुलांनी अक्षरात लिहायच्या आहेत. सहाव्या प्रश्नामध्ये दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणा. प्रश्न क्रमांक सात, विद्यार्थ्यांसमोर दहा ते वीस वस्तू ठेवाव्यात व त्या वस्तूतून आपण सांगितलेल्या संख्येएवढ्या वस्तू मुलांनी मोजून दाखवायच्या आहेत. प्रश्न क्रमांक आठ मध्ये आपल्याला सांगितलेल्या संख्येएवढ्या वस्तू मुलांनी समोरच्या गटातून काढाव्यात अशा पद्धतीने त्यांना प्रश्न सांगायचे आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या ओळख आणि वाच. प्रश्न क्रमांक दहा, दहा ते वीस मधील कोणत्याही पाच संख्या शिक्षकांनी सांगायच्या आहेत व मुलांनी त्या ऐकून लिहायच्या आहेत. संख्याज्ञान या क्षमतेसाठी आपण इथे चित्रात दाखवल्याप्रमाणे काही प्रश्नांचा समावेश केला आहे. यामध्ये काही शाब्दिक उदाहरणं मुलांना दिली आहेत. ही उदाहरणं मुलांनी सोडवायची आहेत. जसे की प्रश्न क्रमांक पाच, एका माळेत मी पाच मणी ओवले आणि माझ्या दीदीने चार मणी ओवले तर दोघांनी मिळून किती मणी ओवले? अशी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नांचा शाब्दिक उदाहरणांचा समावेश या प्रश्नपत्रिकेमध्ये केला गेला आहे. आता पाहूयात इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी आपण मराठीच्या वाचन क्षमतेसाठी कशा प्रकारचे प्रश्न काढू शकतो. प्रश्न क्रमांक एक मध्ये आपण काही अक्षरं घेतली आहेत. प्रश्न क्रमांक दोन मध्ये आपण सगळ्या स्वरचिन्हांनी युक्त अशा काही शब्दांचा समावेश केला आहे. तिसऱ्या प्रश्नामध्ये काही तीन अक्षरी चार अक्षरी शब्दांचा समावेश आहे.
प्रश्न क्रमांक चार आणि पाच मध्ये आपण सोपी उतारे मुलांना वाचनासाठी दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक नऊ मध्ये मुलांनी दिलेल्या वाक्यांचे वाचन करायचे आहे. प्रश्न क्रमांक दहा मध्ये जो उतारा दिला आहे हा उतारा मुलांनी आरोह, अवरोह आणि विरामचिन्हांसहित वाचायचा आहे. प्रश्न क्रमांक अकरा हा स्तर बारा आणि तेरासाठी असेल. यामध्ये दिलेल्या वाक्याचं वाचन मुलांनी करायचं आहे. प्रश्न क्रमांक बारामध्ये सुद्धा दिलेल्या उताराचे वाचन मुलांनी करायचे आहे. लेखन क्षमतेसाठी सुद्धा आपण मुलांना सुरुवातीला काही वर्णमालेतील अक्षरं दिली आहेत. ही अक्षरं मुलांनी पाहून लिहायची आहेत. दुसऱ्या प्रश्नामध्ये मुलांना पाहून लिहिण्यासाठी काही दोन अक्षरी, तीन अक्षरी शब्द दिले आहेत. तिसऱ्या प्रश्नामध्ये मुलांना पुन्हा काही अक्षरं दिली आहेत, जी अक्षरं मुलांनी ऐकून लिहायची आहेत. प्रश्न क्रमांक पाच, सहा आणि सात मध्ये मुलांना काही सोपे वाक्य दिले आहेत, ज्यामध्ये सर्व स्वरचिन्हांचा समावेश आहे. प्रश्न क्रमांक आठ, वाक्य ऐकून लिहा. हा प्रश्न स्तर चौदा, पंधरा आणि सोळासाठी असेल. प्रश्न क्रमांक नऊ मध्ये ऐकून लिहिण्यासाठी काही वाक्य दिले आहेत. हे वाक्य मुलांनी वहीत जशास तसे लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता पाहूयात गणित विषयाच्या संख्याज्ञानासाठी आपण कशा प्रकारचे प्रश्न काढू शकतो. पहिला प्रश्न, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या म्हणा. प्रश्न क्रमांक दोन, संख्या एवढे खडे आणा. प्रश्न क्रमांक तीन, समूहातून संख्या एवढ्या वस्तू दाखवा. आणि प्रश्न क्रमांक चार, शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या अंक कार्डामधून मुलांनी दाखवायच्या आहेत. प्रश्न क्रमांक पाच मध्ये शून्य ते नऊ पर्यंतच्या संख्या क्रमाने लिहा. प्रश्न क्रमांक सहा, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमानं वस्तू मोजून दाखवा. प्रश्न क्रमांक सात मध्ये सुद्धा संख्या एवढ्या वस्तू मुलांनी आणायच्या आहेत. प्रश्न क्रमांक आठ मध्ये दहा ते वीस पर्यंतच्या संख्या कार्डांवरील संख्यांचं वाचन करा. प्रश्न क्रमांक नऊ, दहा ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमानं लिहा. प्रश्न क्रमांक दहा, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या संख्या क्रमानं लिहा. अकरावा प्रश्न, संख्या वाचून प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमती सांगा. प्रश्न क्रमांक बारा, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या संख्या क्रमाने लिहा. प्रश्न क्रमांक तेरा, एक्कावन्न ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणा.
प्रश्न क्रमांक चौदा, संख्या वाचून प्रत्येक अंकाच्या स्थानिक किमती सांगा. इथे एकावन्न ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचा समावेश केला गेला आहे. प्रश्न क्रमांक पंधरा हा स्तर सतरासाठी असेल. इथे एकावन्न ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्या मुलांनी क्रमाने लिहायच्या आहेत. प्रश्न क्रमांक सोळामध्ये शून्य ते पन्नास पर्यंतच्या संख्या मुलांनी अंकामध्ये लिहायच्या आहेत. हा प्रश्न स्तर अठरा, एकोणीस आणि वीससाठी असेल. आता पाहूयात संख्यांवरील क्रिया यामध्ये कोणत्या प्रकारची गणितं घेता येतील. संख्यांवरील क्रिया यामध्ये मुलांना वेगवेगळ्या प्रकारची बेरीज, वजाबाकीची शाब्दिक उदाहरणं दिली आहेत. प्रत्येक प्रश्न हा वेगवेगळ्या स्तरासाठी आहे. यामध्ये मुलांना बेरजेचे चिन्ह, वजाबाकीचे चिन्ह वापरून ही शाब्दिक उदाहरणं सोडवायची आहेत. जसं की प्रश्न क्रमांक एकवीस, एका बॉक्समध्ये नऊ पेन आहेत, त्यातील पाच पेन मी काढले तर आता बॉक्समध्ये किती पेन राहिले? प्रश्न क्रमांक बावीस, टीनाकडे आठ फुलं आहेत आणि रीनाकडे सात फुलं आहेत. त्यांनी मिळून आणखीन पाच फुलं तोडली, आता त्यांच्याकडे एकूण फुले किती झाली? अशा प्रकारच्या गणिताच्या शाब्दिक उदाहरणांचा आपण या प्रश्नपत्रिकेत समावेश केला आहे. प्रश्न क्रमांक सव्वीसमध्ये मुलांना काही गणितं सोडवण्यासाठी दिली आहेत. यामध्ये काही गणितं ही बिना हातच्याची, काही प्रश्नांमध्ये हातच्याची गणितं, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गणितांचा समावेश या प्रश्नपत्रिकेमध्ये केला गेला आहे. अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश करून आपण विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चिती करू शकतो आणि स्तर निश्चिती झाल्यानंतर स्तर निश्चितीच्या तक्त्यांमध्ये ही सर्व माहिती आपल्याला भरायची आहे. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया निपुण महाराष्ट्राचा कृती कार्यक्रम कसा असावा हा विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.